हो, nagpurमध्ये ॲडव्हान्टेज विदर्भ अ, औद्योगिक महोत्सव सुरू आहे. अ, वि- विदर्भाचे तुम्ही आमदार, गडचिरोली
खासदार.
खासदार, अ, कसं बघता तुम्ही याला?
हो, हे खरं आहे की आज देशाचे लाडके नेतृत्व, रस्ते परिवहन मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून खासदार औद्योगिक औद्योगिक महोत्सव विदर्भ ॲडव्हान्टेज हा कार्यक्रम आज nagpur येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मी स्वतः खासदार म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो होतो आणि खरं म्हणजे हा कार्यक्रम जो आयोजित केला हा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे, कारण या कार्यक्रमाच्या माध्यमातून विदर्भाचा विकास होणार आहे आणि विशेषतः गडचिरोली जिल्ह्याचा अधिक विकास होणार आहे. याचं कारण असं आहे की विदर्भामध्ये जे जिल्हे आहेत त्यामध्ये गडचिरोली जिल्हा हा अग्रेसर आहे, कारण गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे. उदाहरणार्थ ग्रेनाईट, डोलोमाईट, हिरा, पन्ना, मॅग्नीज, कोळसा, लोखंड आणि सोना इत्यादी ख खनिज संपदा मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून या औद्यो खासदार औद्योगिक औद्योगिक महोत्सव या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितच गडचिरोली जिल्ह्याला चालना मिळेल आणि त्याचा फायदा इतरही जिल्ह्याला होईल आणि मोठ्या प्रमाणात रोजगारसुद्धा त्या ठिकाणी निर्माण होईल.
कशा पद्धतीने रोजगार निर्माण होईल अ, याचं असं तुम्ही हे केलेलं आहे का? आणि दुसरं असं प्रश्नचिन्ह उभं होत आहे की गडचिरोली जिल्हा नक्सलाईट आहे, अशात उद्योजकांना आकर्षित करण्यासाठी कशा पद्धतीने तिथे काही होईल?
आणि ख हे खरं आहे की गडचिरोली जिल्हा हा देशातील एकमेव सर्वात मोठा आदिवासी बहुल नक्षल प्रभावित अविकसित असा हा जिल्हा आहे आणि म्हणूनच या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आकांक्षित जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे, जेणेकरून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि हे खरं आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवाद हा मोठ्या प्रमाणात आहे. पण जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत ही गती काही थांबणार नाही. आणि म्हणून विदर्भातील काही नेते, मग ते गडकरी साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, हे स्वतः पुढाकार घेऊन विदर्भाचा विकास करण्याकडे त्यांनी भर दिलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आज औद्योगिक महोत्सव आज आयोजित केला होता आणि निश्चितच याचा फायदा गडचिरोली जिल्ह्याला तर होईलच, पण विदर्भातील इतरही जिल्ह्याला होईल, हे मात्र खरं आहे.
स्थानिक लोकांची नेमकी काय मागणी आहे गडचिरोली जिल्ह्यातील? तुम्ही तिथले खासदार आहात, जनप्रतिनिधी आहात, तुम्ही काम करता, ग्राउंड रूटवर नेमकी काय मागणी आहे? त्यांना विकास हवा आहे की याच पद्धतीने आहे?
गडचिरोली जिल्ह्यातील लोकांना खरं म्हणजे त्या जिल्ह्याचा विकास हवा आहे. आजपर्यंत विकास होत नव्हता, याचं कारण असं आहे की साठ वर्ष देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या सरकारने आमच्या जिल्ह्याकडे ढुंकूनसुद्धा बघितलं नाही, जेणे की मोठ्या प्रमाणात खनिज संपदा आहे. म्हणजे अशी अवस्था झाली, ताटात अन्न खूप आहे पण वाढायला कोणी तयार न नाही आणि ही परिस्थिती होती. पण आज मात्र मोदीचं सरकार या देशात आलेलं आहे. राज्यातसुद्धा आपले एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस फडणवीस आणि अजित पवार यांचं सरकार आहे. हे दोन्ही सरकार लक्ष देत आहे आमच्या जिल्ह्याकडे आणि निश्चितच हमखास आमच्या जिल्ह्याचा त्यांच्या मा या सरकारच्या माध्यमातून, दोन्ही सरकारच्या माध्यमातून हे विकास होईल हे लोकांनाही आता कळून आलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
मागील पाच वर्षात जर बघितलं तर nagpur सहित maharashtra तले खूप सारे जिल्हे झपाट्याने प्रगती करत आहे, पण गडचिरोली जिल्ह्याच्या काही स्थानिक नागरिकांनी प्रश्न उभा केलेला आहे की मागील पाच वर्षात जर इथला जर विकास जर झालं असतं, झपाट्याने झालं असतं, काय अडचणी होत्या आणि मागील पाच वर्ष आपले प्रयत्न काय राहिले विकासाच्या दृष्टीने?
खरं म्हणजे मी आताच सांगितलं की ज्यांचं सरकार होतं साठ वर्षात देशात, त्यांनी ढुंकून बघितलं नाही, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते दिलं गेलं नाही. कारण जिल्ह्यात एवढी मोठी साधन संपदा असूनसुद्धा. पण मी जेव्हापासून आमदार झालो, दोन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर मी पूर्ण जिल्ह्याचा सर्वे केला आणि सर्वे करताना माझ्या लक्षात आलं आहे की या जिल्ह्याचा विकास का झाला नाही आणि म्हणून महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी मी शोधून काढले, ज्या ज्यामध्ये मग रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, हे पाच सहा मुद्दे माझ्या लक्षात आले आणि मग त्या दृष्टीनं माझे प्रयत्न सुरू झाले. सगळ्यात पहिले मी आमदार झाल्यावर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी विधानसभेत रेल्वेसाठी रेल्वेसाठी अशासकीय ठराव मांडला मी, वडसा ते गडचिरोली. आणि त्या ठरावासाठी मला आपले आता सध्याचे मंत्री फॉरेस्ट मिनिस्टर सुधीर भाऊ मुनगंटीवार, देवेंद्र फडणवीस त्यावेळी माझ्यासोबत आमदार होते, सुधीर भाऊसुद्धा आमदार होते, या दोघांनी मला सहकार्य केलं की गडचिरोली जिल्ह्यात रेल्वे आलीच पाहिजे. आणि त्यावेळेस आमचं सरकार नसताना मी सतत पाठपुरावा केला. आणि मी जेव्हा आमदार होतो त्यावेळेस केंद्रात अटलजीचं सरकार होतं. अट अटलजीचं सरकार असताना स्वतः मी माझ्यासोबत मुनगंटीवार, आपल्या शोभाताई फडणवीस आमदार असताना आम्ही अटलजीला जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की गडचिरोली जिल्ह्यात रेल्वे लाईन आली पाहिजे. मी अशासकीय ठराव विधानसभेत मांडलेला आहे, तो ठराव आपण मागून घ्या आणि रेल्वे आपण त्या ठिकाणी आणा, अशा प्रकारची मी मागणी केली. त्याचाच परिणाम म्हणून त्या ठिकाणी त्यानंतर रेल्वे आली. आणि विशेष म्हणजे योगायोग असा की मी दोन हजार चौदामध्ये खासदार झालो आणि खासदार झाल्यावर मग याला अजून गती आली आणि मग रेल्वे लाईन आपण मंजूर करून घेतली. पूर्वी रेल्वेचा जो खर्च होता तो चारशे कोटीचा होता, पण चारशे कोटीचा प्रोजेक्ट होता, परंतु काही अडचणी होत्या. फॉरेस्ट विभागाने, वाईल्ड लाईफवाल्यांनी काही अडचणी निर्माण केल्या त्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की इथून मोठे जनावरं ये जा करतात, म्हणजे मग वाघ असेल, सिंह असेल, हत्ती असेल, हिंस्त्र स्वभावात आहे, त्यामुळे तुम्ही इथून फ्लायओव्हर करा. तर मग त्यासाठी मी स्वतः बैठक लावली, कारण फ्लायओव्हर केलं असतं तर त्याची कास्ट वाढली असती, चारशे करोडमध्ये झालं नसतं. मग ते नितीनजी गडकरी होते या बैठकीत, सी एम देवेंद्रजी फडणवीस होते, सुधीर भाऊ त्यावेळेस फॉरेस्ट मिनिस्टर होते, यांच्या समेत मी एक बैठक लावली आणि सर्व अधिकाऱ्यांना सूचना केल्या की ताबडतोब हा रेल्वे जो आहे, रेल्वेचं काम आहे, ज्या अडचणी आहे ते दूर करा. आणि सर्वांनी कबुली दिली फॉरेस्टच्या लोकांनी की बुवा साहेब आम्ही काही अडचण नाही, या सर्व अडचणी आम्ही दूर करतो. पण शेवटी शेवटच्या क्षणापर्यंत वाईल्ड लाईफवाल्यांनी त्याला मंजुरी दिली नाही, एन ओ सी दिली नाही. शेवटी फ्लायओव्हर करावा लागला आणि फ्लाय फ्लायओव्हर केल्यामुळे एक चारशे कोटीचा प्रोजेक्ट एक हजार शहाण्णव कोटी झाला.
परत फॉरेस्टवाल्यांनी काही अडचणी काढल्या, वाईल्ड लाईफवाल्यांनी, तर आता तो प्रोजेक्ट फ्लायओव्हर झाल्यावरही परत तो प्रोजेक्ट आता एक अट अठराशे कोटीचा, अठराशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा झाला. म्हणजे पन्नास टक्के केंद्र शासन, पन्नास टक्के राज्य शासन. आता केंद्र शासनाने म्हटलं की आम्ही पन्नास टक्के द्यायला तयार आहे. मी देवेंद्रजी फडणवीस आपले म्हणजे पालकमंत्री पण आहे, उपमुख्यमंत्री आहे, आणि एकनाथजी शिंदे यांनाही विनंती केली, त्यांनी पन्नास टक्के देण्याचं कबूल केलेलं आहे. आणि त्यापैकी आता तीनशे बावीस कोटीचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे दहा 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 किलोमीटर दोन कॉन्ट्रॅक्टरला ते काम मिळालं आहे दहा दहा किलोमीटरचं. मी परवाला तिथं जाऊन आलो, फक्त थोडी अडचण होती, फॉरेस्टची काही झाडं होते, तर आज तो क्लिअर केला. आज सुधीर भाऊच्या समेत एक फॉरेस्टच्या अधिकाऱ्यासोबत बैठक लावली आणि सुधीर भाऊंना सुधीर भाऊनी त्यांना सूचना केल्या की कोणतीही अडचण होऊ देऊ नये, तर ते अडचण दूर झाली आहे. एवढंच नाही तर नॅशनल हायवेचा विषय होता आलापल्ली टू सिरोंचा, तोही आता मार्गी लावलेला आहे. म्हणजे मध्ये डेप्टी सी एम आमचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक बैठक लावली, त्यांना हा विषय मी सांगितला होता. त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला सूचना केल्या, जर कोणी कोणी अधिकारी अडचण टा घालत असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आणि आज सुधीर भाऊनी सुद्धा फॉरेस्टच्या लोकांना सूचना केल्या की कोणीही अडथळे घालू नयेत, हा तो तो रस्ता नॅशनल हायवेचा रस्ता होऊ द्या. मला असं वाटते की तोही रस्ता लवकरच होणार आहे. आणि रेल्वे लाईनसुद्धा, रेल्वे लाईनचं काम सुरू झालेलं आहे, रेल्वे लाईन आता लवकरच होईल हे मी तुम्हाला सांगतो.
पूर्वी नक्सलाईट गतिविधी या हालचाली खूप व्हायच्या. मागील काही वर्षात जर बघितलं तर नक्सली ॲक्टिव्हिटीज कमी झालेल्या. काय कारण आहे आणि कसं या यावर तुम्ही बघता?
हे खरं आहे की त्यांच्या कारवाई आता कमी झालेल्या आहेत. त्याचं कारण आहे की maharashtra त आमचं सरकार आहे, केंद्रातही सरकार आहे आणि सरकारचं पूर्ण लक्ष आहे आणि त्यामुळे त्यांची गतिविधी जी आहे, हालचाली ते कमी झालेल्या आहे, हे खरं आहे.
अ, दादा, अ, सुरजागड सुरजागडचा जो प्रकल्प आहे तर, तर तिथं स्थानिकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात घेतलेलं आहे, त्याचा विरोध आहे. काय तुम्ही या संदर्भात बोलाल?
असं आहे, काही विरोधकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो, पण मला असं वाटते की विकासासाठी कोणीच विरोध करत नाही. काही म मोजक्या लोकांचा ज्याचा काही हेतू आहे, स्वार्थ हेतू, त्यांचा विरोध असू शकतो त्या ठिकाणी, पण जनतेचा विरोध नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी काम सुरळीत पार पाडत आहे. कलेक्टरकडे दोन तीन वेळा जनसुनावणी पण झाली. त्या जन ती जन त्या ठिकाणी दोन जनसुनावणी झाल्या. दोन्ही जनसुनावणीमध्ये एकमताने ठराव पारित केले. त्यामुळे त्याचंही काम व्यवस्थित सुरू आहे आणि येणाऱ्या काळात परत अजून काही कंपनीला मायनिंग भेटणार आहे. मायनिंग जर झालं तर मला असं वाटते की त्या ठिकाणचा रोजगाराचा जो प्रश्न होता जिल्ह्याचा तो पूर्ण मिटणार आहे.
दोन हजार चोवीसची तयारी नेमकी काय आहे निवडणुकीची? लोकसभा निवडणुकी लागणार आहे आणि दोन हजार चोवीस नंतर काय कसे बघता पाच वर्ष गडचिरोलीच्या डेव्हलपमेंटच्या हिशोबाने?
आणि ग गडचिरोलीला राष्ट्रवादी काँग्रेसने पण दावा करत आहे.
याला जोडून
असं आहे, हे खरं आहे की लोकशाहीमध्ये सर्वांनाच बोलण्याचा अधिकार आहे, आपला हक्क दाखवण्याचा अधिकार आहे. पण युतीचा एक कायदा आहे, ज्या ठिकाणी आमदार खासदार त्या ठिकाणी त्यांच्याकडे ती सीट जाते. हे खरं आहे की आमचे बाबा आत्राम आमच्या युतीमध्ये आलेले आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत, मंत्री पण झालेले आहेत, कॅबिनेट मंत्री. त्यांनी दावा ठोकलेला आहे की मला सीट हवी आहे. पण त्यांनी आता आम्ही युतीचा एक कार्यक्रम घेतला, एक युतीचा मेळावा झाला, महामेळावा, त्यात त्यांनी स्पष्ट करून दाखवलं की मी सुद्धा कॅन्डिडेट आहे, माझाही अधिकार आहे, पण ज्याला तिकीट मिळेल त्याच्यासाठी आम्ही काम करू, हे त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि युतीचा नियम जसा आहे त्यानुसार सीटा वाटप होईल. दावेदार आहेच, प्रश्नच नाही, दावेदार तर आहेच. आणि मी विकास मी ह्याच्या मी खरं म्हणजे मी दहा वर्षामध्ये अनेक विकासाचे कामं मी केलेले आहेत. माझ्या प्रयत्नामुळे मी आदरणीय नितीनजी गडकरीच्या माध्यमातून साडे चौदा हजार करोड खिचून आणलेले आहे, ज्यामध्ये रस्त्याचे कामं आहेत, पुलाचे कामं आहेत आणि नॅशनल हायवेचे कामं आहेत. मग तो गडचिरोली टू छत्तीसगडला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू चंद्रपूरला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू वाय आलापल्ली सिरोंचा आदिलाबादला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू व्हाय ब्रह्मपुरी nagpur ला जाणारा रस्ता असेल, गडचिरोली टू व्हाय आरमोरी वडसा गोंदियाला जाणारा रस्ता असेल आणि शिवाय एक रस्ता आलापल्ली टू भामरागड गुंडा गुंडा बिनागुंडा नारायणपूर छत्तीसगडला मिळणारा रस्ता असेल. हे सर्व रस्ते माझ्या प्रयत्नामुळे मंजूर झालेले आहे. अनेक रस्त्याचे कामं चालू आहेत. एवढंच नाही तर मी तीन रेल्वे लाईन मी मंजूर करून घेतलेले आहे. एक वडसा गडचिरोली, नागभीड nagpur आणि एक गडचिरोली धानोरा पाय धानोरा भानुप्रतापपूर छत्तीसगडला मिळणार रस्ता आहे. ही तीन रेल्वे लाईन मी मंजूर करून घेतलेली आहे. वडसा गडचिरोली या रे रेल्वेचं काम सुरू झालेलं आहे. मी इथेच थांबलो नाही, तर परत दोन सर्वे लाईन मी मंजूर करून घेतलेला आहे. एक गडचिरोली वाय चामोर्शी आष्टी आलापल्ली सिरोंचा आदिलाबाद आणि दुसरा नागभीड nagpur नागभीड कांपाटेंपा चिमूर वरोरा, हे दोन survey line broad gauge survey line मी मंजूर करून घेतलेला आहे. मी इथेच थांबलो नाही तर माझ्या प्रयत्नामुळे मेडिकल कॉलेजसुद्धा मंजूर झालेलं आहे. त्या ठिकाणी एक रे हवाई अड्डासुद्धा मी मंजूर करून घेतला आहे. त्याची जमीन पण पाहण्यास झालेलं आहे, विकत घेतलेलं आहे. त्याचं पूर्ण काम, जमिनीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता येणाऱ्या काळात तिथंही विमान विमानसेवा चालू होणार आहे. मी तिथंच थांबलो नाही तर माझ्या प्रयत्नामुळे वैनगंगा नदीवर पाच बॅरेजेस मंजूर झाले. जो एक बॅरेजेस जवळजवळ हजार ते बाराशे कोटीचा आहे. त्यापैकी एक बॅरेजेस पूर्ण झालेला आहे, चिचडो बॅरेज चामोर्शी तालुक्यातलं. कोटगल ता गडचिरोली तालुक्यातलं कोटगल हे बॅरेज सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे आणि तीन बॅरेजेस थोड्या थोड्या करण्यासाठी अडलेले आहेत. हे पाचही बॅरेजेस पूर्ण जर झाले, म्हणजे ज्याला बंधारा आपण म्हणू, हे पाचही बॅरेजेस पूर्ण जर झाले तर माझा दावा आहे जिल्ह्यात शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. मी तिथंच थांबलो नाही तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये ज्या मोठमोठ्या वीस नद्या आहेत, वीस नद्यावरील एकशे सत्तर ठिकाणी पूल कम बंधाऱ्याचा प्रस्ताव मी शासनाकडे दिलेला आहे. आर्टिकल दोनशे पंच्याहत्तर अंतर्गत शासनाने ते मंजूर करावं केंद्राकडे पाठवून, तोही प्रस्ताव मी पाठवलेला आहे. आदिवासी विभागाकडे तो पडलेला आहे, अजून त्यांनी पाठवला नाही कारण यूज सर्टिफिकेटची आवश्यकता असल्यामुळे. पण तोही लवकरच तो प्रस्ताव केंद्राकडे जाईल आणि केंद्राकडून मंजूर जर झाला तर पूल कम बंधारे एकशे सत्तर ठिकाणी उपनद्यावर हे त्या ठिकाणी सुरू होईल आणि त्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. हे महत्त्वाचे कामं ॲज ए खासदार म्हणून मी केलेले आहे. छोटे मोठे कामं तर अनेक आहेत, पण महत्त्वाचे कामं जे मी केले आहे ते मी सांगतो. त्यामुळे माझ्यासाठी हे लोकसभा काही दूर नाही हे मी सांगतो.
सुरजागड लोह प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने दहा हजार कोटीची गुंतवणूक दोन महिन्यात केली, आपण त्याला कसं बघता?
आणि नाही, हे खरं आहे ना की सुरजागड येथे जो लोह प्रकल्प झाला, आधी
बंद बंद.
आधीची हिस्ट्री जर मी तुम्हाला सांगितलं तर सुरुवातीला काँग्रेसच्या काळात दोन तीन कंपन्यांना लीजवर जागा दिली होती. त्यामध्ये लॉईड मेटल नावाची कंपनी होती आणि त्यांना तीनशे अठ्ठेचाळीस हेक्टर जमीन लीजवर मिळाली उत्खनन करण्यासाठी.
पण जेव्हा त्यांनी काम सुरू केलं तर काम सुरू करताना दुर्गम भाग असल्यामुळे त्यांचे दोन अधिकारी मारले गेले. त्यामुळे त्यांचं काम बारा वर्ष बंद होतं. पण मी जेव्हा दोन हजार चौदामध्ये खासदार झालो आणि खासदार झाल्यावर लाईट मेटलचे जे मालक आहे राजेश गुप्ता हे माझ्याकडे आले दिल्ली येथे आणि ते म्हणाले की खासदार साहेब, आपली मला मदत हवी आहे, माझं काम बंद आहे सुरजागड येथे, आपण जर मला मदत केली तर बरं होईल. मग त्यांना मी सांगितलं की एका कंडिशनवर मी मदत करतो, तुम्ही जर त्या ठिकाणी प्रोजेक्ट उभा करत असाल तर मी तुम्हाला मदत करतो, केवळ उत्खनन करून घुग्घुसला माल घेऊन जाणं यासाठी मी तुम्हाला मदत करत नाही. आधी आपण तिथं जमीन घ्या तरच मी तुम्हाला मदत करतो. लगेच राजेश गुप्ताने कोनसरी येथे जमीन घेतली आणि त्यावेळेचे सी एम देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याचं भूमिपूजन पण केलं. आज आपल्याला सांगायला आनंद होतो की त्या ठिकाणी मोठा प्रोजेक्ट उभा होत आहे, म्हणजे जवळजवळ वीस हजार कोटीचा स्टील प्लांट त्या ठिकाणी उभा होत आहे. सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे, तीस टक्के का काम अपूर्ण आहे. मी आदरणीय आपले देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांना एक पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं की कोनसरी येथे मोठा प्रोजेक्ट उभा झालेला आहे स्टील प्लांटचा, त्याचंही भूमिपूजन करायचं आहे. माझ्या प्रयत्नामुळे तीन रेल्वे लाईन मंजूर झालेल्या आहे, त्याचंही भू भूमिपूजन करायचं आहे. आणि शिवाय काही कामाचे लोकार्पण करायचे आहे, जसं माझ्या प्रयत्नामुळे चिचडो पूर्ण झालेला आहे, त्याचं लोकार्पण करायचं आहे. कोटगल सत्तर टक्के अपूर्ण आहे, त्याचं भूमिपूजन करायचं आहे. चार पाच कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण करायचं आपण या. त्यांनी मला होकार पण दिला होता. दोन तारखा त्यांच्या ठरल्या पण पण मध्ये निवडणूक आल्या, पाच राज्याच्या तीन ठिकाणी आमचं सरकार बसलं आणि त्यामुळे त्यांना काही येता आलं नाही. अदरवाईज ते आमच्या जिल्ह्यात आले असते तर एक मोठं परिवर्तन झालं असतं, एक वातावरण चांगलं झालं असतं, पण आले नाही. पण तरीसुद्धा आता वीस हजार कोटीचा प्रोजेक्ट कोनसरी येथे सुरू आहे. लवकरच त्याचं आम्ही भूमिपूजन म्हणजे लोकार्पण करू पूर्ण झाल्यावर.
ठीक आहे, thank you.
पूर्ण विषय आहे.